छत्रपती शिवाजी महाराज की, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आपण सर्वजण आज भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये प्रवेश करत आहोत. आपण घेतलेला निर्णय आपल्या सर्वांची साथ ही आहे ना? एकदा हात वर करून सांगा. चला, सेना भी तयार, सेनापती भी तयार, आता अडचण नाही. आजच्या या प्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, राज्याचे मंत्री आणि ज्यांना या महाराष्ट्रातल्या जनतेने संकटमोचक म्हणून पदवी बहाल केली आणि नाशिकचं आणि गिरीश भाऊचं एक वेगळं असं ऋणानुबंध आहे, असे या जिल्ह्याचे खऱ्या अर्थानं पालकत्व स्वीकारणारे आमचे नेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन साहेब, या प्रसंगी उपस्थित असलेले सन्माननीय विजयजी चौधरी साहेब, रवीजी अनासपुरे साहेब, ज्यांच्या मार्गदर्शनानं आपण या प्रवेशाचे नियोजन केलं ते सुनीलजी बच्छाव साहेब, माझ्या विनंतीला मान देऊन खास 40 गावून या ठिकाणी उपस्थित झाले आणि मी भाजपमध्ये यावं अशी मनापासून ज्यांची भावना होती ते आदरणीय मंगेशदादा चव्हाण साहेब, उपस्थित असलेले या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय बाळासाहेब सानप साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. उपस्थित ज्यांचा आणि आमचा गेल्या 2 पिढ्यांचा स्नेह आहे, माझे वडील आदरणीय पुंजाभाऊ सांगळे आणि AT Pawar साहेब हे देखील मित्र होते आणि शीतल जिल्हा परिषद अध्यक्ष झाल्यानंतर भारतीताई देखील जिल्हा परिषदेमध्ये होत्या. असा 2 पिढ्याचा स्नेह असलेल्या माजी मंत्री भारतीताई पवार या कार्यक्रमाला कोपरगावहून खास उपस्थित असलेले तरुणांचे नेते, कोपरगाव तालुक्याचे नेते, संजीवनी साखर कारखान्याचे अध्यक्ष आदरणीय विवेक भैया कोल्हे, विवेक भैयांना मी विनंती केली की भैया आपण आलं पाहिजे, आपण देखील या ठिकाणी सिन्नर तालुक्यावर आपला प्रभाव आहे, आपल्याला मानणारा एक वर्ग या ठिकाणी आहे आणि आपण देखील या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी स्वागत करतो. खास करून गेली अनेक वर्ष अनेक सामाजिक कार्यात आम्ही सोबत होतो, परंतु मी देखील पक्ष संघटनेत यावं असा आग्रह असलेले लक्ष्मणजी सावजी साहेब, विजयजी साने साहेब, अनेक मान्यवर आहे. हेमंत आप्पा धात्रक आहे, शहराध्यक्ष सुनीलजी केदार आहे, गणेश भाऊ गीते आहे, सुधाभाऊ बडगीजर आहे, गिरीश भाऊ पालवे आहे, प्रत्येकाचा नाम उल्लेख करा, अपूर्व भाऊ हिरे आहे. मी खरं म्हणजे व्यासपीठाची देखील मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. या सगळ्या गोंधळामध्ये अनेकांचा मान सन्मान थोडाफार मागे पुढे झाला असेल. माझे अनेक सहकारी या ठिकाणी प्रवेशासाठी येते होते. प्रत्येकानेच, गिरीश भाऊंनीच प्रत्येकाला पट्टा घालावा भाजपचा, चव्हाण साहेबांनीच ही मफलर या ठिकाणी भाजपची घालावी अशा प्रत्येकाचा आग्रह या ठिकाणी होता. अनेक माझे सहकारी व्यासपीठावर येऊ शकले नाही, ते देखील अतिशय तोलाबोलाचे माझे मित्र सहकारी कार्यकर्ते जे व्यासपीठावर येऊ शकले नाही त्यांना देखील मी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु बांधवांनो, हा आपला कार्यक्रम आहे. शेवट मान पान याच्या पलीकडं आपण आज कुठल्या विचाराबरोबर चाललोय हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे. या ठिकाणी अमृताताई पवार आहे आणि माझ्या तालुक्यातील भाजपचे सर्व नेते, सन्माननीय भारत शेठ कोकाटे आहे, आमचे बंडू नाना आहे, सर्वच नेते, आमचे मंडल अध्यक्ष असतील, जिल्ह्याचे प्रभारी असतील. खरं म्हणजे मी पक्षात आज नवीन आलोय आणि पक्षाच्या सगळ्या जुन्या जाणत्या सहकाऱ्यांना भाऊ मी गेले 8 दिवस सगळ्यांना भेटतोय. पक्षाचा प्रोटोकॉल मी सगळ्या मंडल अध्यक्षापासून सगळ्यांना भेटलो. आपला महिला मोर्चा असेल, युवा मोर्चा असेल, सगळ्यांना विश्वासात घेऊन आपण या ठिकाणी या पक्षामध्ये आज आपण भारतीय जनता पार्टीमध्ये. बांधवांनो, सिन्नरला पक्षांतर हे काही नवीन नाही आहे. राजकीय परिस्थिती आपल्या तालुक्याची अशी निर्माण होत गेली की आपल्याला पक्षांतर हे करावं लागलं. आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देखील, साहेब मी अतिशय चळवळीतून आलेला कार्यकर्ता आहे भाऊ, मला कुठलाही राजकीय वारसा नाही, घरात कुणी ग्रामपंचायत सदस्यही नव्हतं. जे काही मिळवलंय विद्यार्थी चळवळीतून पुढं आलो, कॉलेजच्या जीएस झालो, युवक चळवळीत आलो, पंचायत समितीत गेलो, माझी पत्नी शीतलच्या रूपानं जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद आलं आणि गेली 21 वर्ष या तालुक्याच्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये मी काम करतोय. जी जी काही संधी आली असेल त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न हा आपण केला आहे, हे तुम्ही सर्वजण या सगळ्यांचे साक्षीदार आहे. पक्षांतर का करावी लागली याचे आपण सगळे साक्षीदार आहे. राजकीय परिस्थितीच अशी होती आणि या तालुक्यातला असा एकही नेता नाही का जो निष्ठेच्या गप्पा मारेल, सगळ्या नेत्यांचे पक्षांतर झालेले आहे. तालुक्यातली परिस्थितीच अशी निर्माण झाली की आपल्याला पक्षांतर करावं लागलं. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदानंतर मधल्या काळात आपण खूप काम केलं. मागच्या एक वर्षापूर्वी आपण सिन्नर विधानसभेची निवडणूक लढवली. विधानसभा ही कधीही माझ्या मनी ध्यानी नव्हती, तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे. तालुक्यातली राजकीय परिस्थिती अशी निर्माण झाली, दोन नेतृत्व, दोघांनी आपापसात नुराकुस्ती केली आणि कोण कोणत्या पक्षात कोण कोणाचा प्रचार करतंय कळायला मार्ग नाही. अवघ्या 15 दिवसात आपण विधानसभेची निवडणूक उभी केली. 15 दिवस आधी आपल्याला पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेसचा एबी फॉर्म मिळाला आणि 15 दिवसात आपण निवडणूक उभी केली. तुम्ही सगळ्यांनी जीवाचं रान केलं, रक्ताचं पाणी केलं आणि आपण 1 लाख मतापर्यंत त्या ठिकाणी पोहोचलो. ही लढाई प्रस्थापितांविरोधात होती. मी विस्थापित आहे, मला कुठला वारसा नाही, कुठलं मोठं आपल्याकडं काही कारखाने नाही, बँका नाही, काही नाही. मी लढाई ही आपण केली ही प्रस्थापितांविरुद्ध विस्थापित अशी आपली लढाई होती. परंतु लाखभर मतांपर्यंत गेलो ते सामान्य माणसांच्या जीवावर आपण गेलो. एकटा लढत होतो, एकटा लढत होतो. सगळे नेते हे आपल्या विरोधात होते. सामान्य माणसं घेऊन आपण ही निवडणूक लढवली आणि ही निवडणूक लढवत असताना आपण पराभूत झालो. लाखभर लोकांची हळहळ, त्यांच्या वेदना या मी बघत होतो. पण आपण निवडणुकीत निवडणुकीत हारलो, आपण मनाने हारलेलो नाही. आणि म्हणून कोई मुश्किल मुझे थका नहीं सकती, कोई रास्ते की रुकावट मुझे गिरा नहीं सकती, अगर जुनून है जीतने का तो कोई हार मुझे हरा नहीं सकती. या भावनेनं काम करणारे आपण कार्यकर्ते. आज सिन्नर तालुक्याचा इतिहास जर आपण बघितला, आज 3 तारीख आहे. या तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय नानासाहेब गडाख यांची आज पुण्यतिथी आहे. आज नानासाहेबांचं स्मरण केलं पाहिजे. त्यांच्या स्मृतींना मी विनम्र असं अभिवादन करतो. नानासाहेब गडाखांनी या तालुक्यामध्ये प्रचंड काम केलं. आज मुसळगाव औद्योगिक वसाहत आली. रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून अनेक बंधारे आणि रस्ते त्यांनी निर्माण केले. आज तुम्ही दोन नेत्यांची आठवण या ठिकाणी आपण केली पाहिजे, म्हणजे स्वर्गीय नानासाहेब गडाख आणि एक स्वर्गीय तुकारामजी दिघोळे साहेब. दिघोळे साहेबांनी या तालुक्यामध्ये 86 किलोमीटरचा कडवाचा पाट नेला. दुष्काळी असलेला तालुका हा ओलिताखाली आणला. माळेगाव सारख्या माळरानावर औद्योगिक वसाहत उभी केली. हजारो लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम केलं. बांधवांनो, सहज आपल्या डोळ्यापुढे चित्र आणा. सिन्नरला जर कडवा पाट नसता, सिन्नरला जर 2 MIDC नसत्या, तर सिन्नरची आज परिस्थिती काय असती? आज सिन्नरमध्ये हजारो कामगार आहे, सिन्नरची बाजारपेठ फुलली आहे. याचं कारण आहे या 2 MIDC आणि शेतकरी जो काही पूर्व भागातला समृद्ध झाला तो कडवामुळे या ठिकाणी झाला. हे शाश्वत विकास या दोन नेत्यांनी केले. मागच्या 30 वर्षामध्ये ह्या तालुक्याच्या लोकांच्या जीवनात बदल होईल असं एक काम मला दाखवा.
हो, आज जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं सत्ता केंद्र सिन्नर आहे. सिन्नरला महायुतीतले एक क्रीडा मंत्री आहे. सिन्नर तालुक्याला जिल्ह्याचं खासदारकीचं पद आहे. 2 सत्ता केंद्र आज सिन्नरमध्ये. पण आज माझ्या सिन्नर शहरामध्ये 100 कोटीची योजना होऊन देखील दिवाळीच्या सणासुदीच्या काळात 15-15 दिवस प्यायला पाणी मिळत नाही. 100-100 कोटीच्या योजना होऊन जर सिन्नरकरांना पाणी मिळत नसेल तर नक्की त्या योजनांचं काय झालं? एवढ्या मोठ्या सत्ता या गावात असताना त्या सत्तेचा उपयोग हा सामान्यांसाठी किती होतोय? आज सिन्नर शहराची अवस्था बकाल झाली. उपनगर प्रचंड वाढले, ड्रेनेजची व्यवस्था कोलमडून गेली आहे, रस्त्यांच्या उपनगरांची परिस्थिती कोलमडून गेली आहे, पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. आणि हे सगळं करत असताना मी जेव्हा राज्यातले अनेक नेते बघतो, मी जामनेरला गिरीश भाऊंच्या भाऊ एका मंदिराचा आपण कार्यक्रम केला, मी त्या मंदिराचा कार्यक्रम, फार सुंदर असं मंदिर भाऊंनी बांधलं. छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं दैवत आहे. छत्रपतींची शिवसृष्टी कशी असावी आपण एकदा जामनेरला जाऊन बघा. मग राज्यात जर इतका आदर्श काम करणारे नेते आहे, मग आपला तालुका या विकासापासून वंचित काय? आणि म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये आपण प्रवेश का करतोय? लोक तुम्हाला आपल्याला प्रश्न विचारतील. बांधवांनो, आज देशामध्ये या देशाचे नेते पंतप्रधान ज्यांना विश्वगुरु म्हणून अख्खं जग ओळखतंय ते आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, या राज्याचे अभ्यासू आणि कणखर असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, किती आव्हान आहे, किती आव्हान आहे, परंतु सगळ्या आव्हानांवर मात करून या महाराष्ट्राचा विकासाचा गाडा जे पुढे घेऊन जात आहे ते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब. यांच्या नेतृत्वाला आज माझ्यासारखा कार्यकर्ता भारावून गेलाय. भारतीय जनता पार्टीचा विचार देशभक्तीचा विचार आहे, हिंदुत्वाचा विचार आहे, विकासाचा विचार आहे, सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जाण्याचा विचार आहे. मग ह्या विचाराबरोबर आपण जायचं नाही तर आपण कुठं जायचं? आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आज भारतीय जनता पार्टीमध्ये आपण जावं आणि आपल्या सगळ्यांचं भविष्य तिथं उज्ज्वल राहील ही खात्री या ठिकाणी पटलेली आहे. साहेब, मी गडकरी साहेबांचं एक भाषण ऐकलं. रवींद्र चव्हाण साहेबांसारखा एक नेता, एका बूथचा अध्यक्ष, युनियनचा अध्यक्ष, राज्याचे PWD minister होऊ शकता, एका प्रदेशाच्या भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष होऊ शकतो. एक सामान्य कार्यकर्ता या उंचीवर फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊ शकतो.
गिरीश भाऊ महाजनांसारखा एका शिक्षकाचा नेता, कुठलाही राजकीय पार्श्वभूमी नसताना 6-7 टर्म आमदार, मंत्री आणि या राज्याचा एक संकटमोचक म्हणून जनतेने बहाल केलेली पदवी हे फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये होऊ शकतं. समर्पित भावनेनं काम करणाऱ्याची शिस्त, संस्कार हे सर्व फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये होऊ शकतं. या विचारानं मी प्रभावित या ठिकाणी बांधवांनो झालेलो आहे आणि म्हणून एक चांगल्या विचारासोबत आपण चाललोय. या तालुक्याला विकासाची दूरदृष्टी आणि व्हिजन पाहिजे. आज राज्यात आणि केंद्रात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. भाऊ, सिन्नर हे राज्याचं विकासाचं केंद्र होऊ शकतं. सिन्नरमध्ये 5000 एकरवर आज इंडिया बुलचा प्रकल्प, 5000 एकर जमीन पडलेली आहे. 20 वर्ष झाले 5000 एकर जमिनीवर एक इंच उद्योग यायला तयार नाही. आज नदीजोड प्रकल्पासारखा एक मोठा प्रकल्प आज देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आज सिन्नर तालुक्यातून जाणार आहे. मी आपल्याला विश्वास देतो, जर नदीजोड प्रकल्प महायुतीच्या काळात झाला तर हा माझा सिन्नर तालुका समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हा नदीजोड प्रकल्प जर होऊ शकतो ते फक्त आणि फक्त या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि ते खातं सुद्धा सुदैवानं गिरीश भाऊ महाजन आणि विखे पाटलांक ते खातं आहे. आणि म्हणून हा तालुका उद्या जर समृद्ध करायचा असेल तर या विचारासोबत आपण जाणं आज त्या ठिकाणी गरजेचं आहे. आज मला भारतीय जनता पार्टीमध्ये येत असताना आमचे चौधरी साहेब असतील, त्यांनी मला खूप त्या ठिकाणी पाठपुरावा आणि जी जी काही मी विषय मांडले असेल त्या ठिकाणी केले. रवीजींचा आणि माझा तर खूप जुना स्नेह आहे. आदरणीय गोपीनाथ मुंडे साहेबांच्या कार्यालयात ते 25-20 वर्षापूर्वी ज्यावेळेस होतो, मी अतिशय लहान असताना त्यांना भेटत असायचो. आदरणीय बाळासाहेब सानपांचं आम्हाला नेहमीच एक कुटुंबाचे घटक म्हणून त्यांचं आम्हाला मार्गदर्शन आहे. आमचे मित्र निलेशजी बोरा असतील, गणेशजी गीते असतील, यांचा आमचा हा स्नेह आणि गिरीश भाऊंच्या पाठीशी तर पक्ष जरी विचारधारा वेगळी होती, परंतु ज्यावेळेस आपल्या जिल्हा परिषदेचं जिल्हा परिषद अध्यक्षपद होतं, गिरीश भाऊ पालकमंत्री होते, पक्ष जरी वेगळे असले तरी कार्यकर्ता म्हणून गिरीश भाऊंनी आपल्याला आपली नेहमीच पाठराखण केलेली आहे. बांधवांनो, भाऊंना संकटमोचक का म्हटलं जातं? सिन्नरमध्ये देखील 2 वर्षापूर्वी पुराची परिस्थिती आली. आपल्या गावाबाहेरच्या देवीच्या सरस्वती नदीला पूर आला. अचानक भाऊंचा दौरा लागला आणि घराघरात जाऊन स्वतः पाहणी केली. जमिनीवर उतरणारा माणूस, लोकांचे प्रश्न आणि दुःख समजून घेणारा नेता म्हणून आज गिरीश भाऊंकडे या ठिकाणी पाहिलं जातं. भाऊ, तुमचं मार्गदर्शन आणि तुमचा आशीर्वाद आम्हाला लागणार आहे. शेवट नाशिकमध्ये आणि या सिन्नर तालुक्यात काम करत असताना जसं भारत शेटनी सांगितलं की संघर्ष आमचा मोठा आहे.
प्रस्थापितांविरुद्ध आमची लढाई आहे, सत्तेविरुद्ध आमची लढाई आहे आणि या सत्तेत काम करत असताना माझ्यासारखा एक लहान कार्यकर्ता एक एक माणूस जोडण्याचं काम करतोय. काहीतरी चांगलं या तालुक्यात घडावं, विकासाचं विजन आणि चांगली दृष्टी घेऊन काम करावं या भावनेनं मी काम करणारा कार्यकर्ता आहे आणि तुमचा आशीर्वाद या ठिकाणी भाऊ आम्हाला लागणार आहे. अजित भाऊ चव्हाण या ठिकाणी आहे, त्यांचे देखील मी आभार मानतो आणि माझे अनेक सहकारी या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. भाऊ, मला पक्षात आल्यावर मला माझ्यासाठी काही मागायचं नाही, मला तुमच्याकडे कुठली बदली घेऊन यायचं नाही, कुठलं टेंडर मागायचं नाही, कुठलं कॉन्ट्रॅक्ट मागायचं नाही, मला स्वतःला काहीच मागायचं नाही. मला जे मागायचं आहे ते हे माझ्या मायबाप जनतेसाठी मागायचं, माझ्या तालुक्यासाठी मला मागायचं आहे. मी राजकीय कामापेक्षा सार्वजनिक जीवनात सामाजिक काम करणारा मी कार्यकर्ता आहे, तुम्हाला माहिती आहे. माझ्या कार्यालयात आला तर दिव्यांग कक्ष आहे. या तालुक्यात रोज दिव्यांगांसाठी मी काम करत असतो. आरोग्याच्या बाबतीत मी पूर्ण वेळ काम करणारा कार्यकर्ता आहे. माझा आदर्श त्या बाबतीत गिरीश भाऊ आहे. भाऊ, तुम्ही रामेश्वर नायकांना विचारा, सगळ्यात जास्त त्रास मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये माझा असतो. जास्तीत जास्त काम त्या ठिकाणी रोज उठून त्या फायली घेऊन कोणाचं तरी ऑपरेशन असेल, कोणाचं बायपास असेल, लहान मुलांचे कामं असतील, सातत्यानं या आरोग्यामध्ये काम करणारा मी कार्यकर्ता आहे. माझा मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. आदिवासी बांधवांचे खूप प्रश्न आहे. आजही माझ्या तालुक्यातल्या अनेकांचे जातीचे दाखले नाही, वनजमिनीचे प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये आहे, घरकुलांचे प्रश्न आहे. याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. समाजातला जो तळागाळातला घटक आहे त्या प्रत्येक माणसासाठी काम करायचं आहे आणि म्हणून हे विकासाचं विजन आपल्याला या पुढच्या काळामध्ये घेऊन खूप असं काम हे येणाऱ्या काळात आपल्याला करायचं आहे. आणि त्यासाठी भारतीय जनता पार्टी सोडून, गिरीश भाऊंसारखं नेतृत्व सोडून, रवींद्र चव्हाण साहेबांसारखं नेतृत्व सोडून, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींसारखं नेतृत्व सोडून दुसरा पर्याय आपल्याला असू शकत नाही. भाऊ, जिल्हा परिषद अध्यक्ष असताना प्रचंड आपण काम केलं. 7 तारखेला मुख्यमंत्री महोदयांच्या 55 कोटीची इमारत ही आपण आपल्या जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या काळात मंजूर केली आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते आज त्याचं लोकार्पण होत आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या उपस्थितीमध्ये आपण या जिल्ह्यातल्या 100 शाळा, शीतल सांगळे जिल्हा परिषद अध्यक्ष असताना 100 शाळा व्हर्च्युअल क्लासरूम केल्या. नरेंद्रजी मोदी साहेबांच्या हस्ते त्याचं PMO ऑफिसमध्ये आपण लोकार्पण केल्या. भारतीताई पवार त्याचे साक्षीदार आहे आणि ताईंच्याच नियोजनातून आपण तो कार्यक्रम या ठिकाणी घेतला होता. राज्यातलं सगळ्यात चांगली जिल्हा परिषद स्वच्छता आणि पाणी पुरवठ्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अमिताभ बच्चन आणि गिरीश भाऊ आणि पंकजाताईंच्या उपस्थितीमध्ये.
तुम्हाला वाटेल मी जंगली रमीचा खेळाडू काय, मी खेळाडू आहे. मी कुस्ती खेळायचो, मी कबड्डीच्या संघामध्ये होतो. मी राज्यात दरवर्षी मी सिन्नर तालुक्यामध्ये साहेब मी कबड्डीच्या स्पर्धा घेतो. या वर्षीच्या कबड्डी असोसिएशनच्या राज्यस्तरीय स्पर्धेचा बहुमान हा सिन्नर तालुक्याला आपल्याला मिळाला आहे. फेब्रुवारीमध्ये आपण ह्या कबड्डीच्या स्पर्धा आपण घेणार आहे. ह्या तालुक्यातले खेळाडू घडावे. मी क्रीडा संकुल उभा केलंय. 55 पैलवान आपल्याकडे निवासी आहे. आपल्या तालुक्यातल्या पैलवानांना राजश्रय मिळावा. आपल्या तालुक्यातला कबड्डी खेळाडू असेल, कुस्तीचा खेळाडू असेल, खो खोचा खेळाडू असेल, याला राज्य स्तरावर आणि देश पातळीवर तो गेला पाहिजे, यासाठी मी सातत्यानं काम करत असतो. अशा समाजातल्या सगळ्या घटकांना आपण सोबत घेऊन काम करतोय. माझ्या महिला भगिनी, कधी मगाशी आमच्या काही महिला भगिनी म्हणणार की तुम्ही महिलांना कायम असं मागं मागं, तुम्ही महिला आता साध्या राहिलेल्या नाही, तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहे, तुम्हाला मागं ठेवण्याची आमची हिंमत नाही. त्यामुळं महिलांसाठी देखील खूप काम हे येणाऱ्या काळात आपल्याला करायचं आहे. मी अधिक वेळ घेणार नाही. खऱ्या अर्थानं एकच सांगेल की भाऊ, आपला आशीर्वाद या ठिकाणी मला लागणार आहे, चव्हाण साहेबांचं मार्गदर्शन या ठिकाणी लागणार आहे. हे खरं आहे की या सिन्नर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीमधून आपण प्रतिकूल अवस्थेत आहे. शेवट आपल्याला लढा मोठा आहे, परंतु मी आपल्याला विश्वास देतो, एक प्रामाणिकपणे हा पक्ष सिन्नर नगरपालिका असेल, उद्याची जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, या ठिकाणी हा पक्ष अधिकाधिक ताकदीने कसा उभा राहील, आपल्या कमळ हे चिन्ह घराघरापर्यंत घेऊन जाण्याचं काम हे या पुढच्या काळामध्ये कसं करता येईल यासाठी मी निश्चितपणानं प्रयत्न करेल आणि आपला पक्ष मजबूत करेल. माझ्या जुन्या भारतीय जनता पार्टीच्या जुन्या जाणत्या सहकाऱ्यांना सुद्धा मी सांगतो की बांधवांनो, आपल्याला टीम वर्क म्हणून काम करायचं आहे. कोणी लहान कोणी मोठा नाही, आपला पक्ष फक्त आपल्याला मोठा करून दाखवायचा आहे आणि हा रिझल्ट आपल्याला गिरीश भाऊ आणि रवींद्र चव्हाण साहेबांपुढे आपल्याला निर्माण करून दाखवायचा आहे. मी सुनील बच्छाव साहेबांचं देखील या निमित्ताने आभार मानेल. अतिशय जिल्हा अध्यक्ष म्हणून प्रत्येक हाकेला ओ देणारा एक पक्षाचा कडवट शिस्तप्रिय कार्यकर्ता कसा असावा हे सुनील बच्छाव साहेबांकडून आपण शिकलं पाहिजे. त्यांचेही या ठिकाणी आभार मानतो. प्रत्येकाचा नामोल्लेख करावा अशी सगळी मंडळी आहे. उद्या निवडणूक आहे, अनेक इच्छुक राहणार आहे. नगरपालिकेमध्ये आपल्याला खूप काम करावं लागणार आहे. अनेक भाऊ येत्या 8 दिवसात तुम्हाला सिन्नरमध्ये अधिक नवीन प्रयोग मी तुम्हाला दाखवेल. काही प्रवेश या ठिकाणी आपले होणार आहे.
माझी जनतेला आव्हान आहे, किती इच्छुक असले, किती उमेदवार असले, पक्ष म्हणून जो आपला उमेदवार राहील त्याच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. मी तू हा विषय नाही, व्यक्तिगत स्वार्थ, पद, सत्ता या बाजूला ठेवा. आता एकच आव्हान आहे की आपल्याला आपला पक्ष या ठिकाणी मजबूत करायचा आहे, पक्षाचा कार्यकर्ता मजबूत करायचा आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि सहकार्य या संपूर्ण कार्यामध्ये मला लाभणार आहे. मला विश्वास आहे, माझ्या अनेक चांगल्या वाईट काळामध्ये तुम्ही साथ मला दिली आहे, निश्चितपणानं या पुढच्या काळात देखील तुम्ही माझ्या पाठीशी राहाल एवढंच सांगेल. कहीं जीत बाकी है, कहीं हार बाकी है, अभी जिंदगी का सार बाकी है, यहाँ से चले नई मंजिल के लिए, ये तो एक पन्ना था, अभी पूरी किताब बाकी है. आपल्याला खूप लढायचं आहे, खूप संघर्ष करायचा आहे. तुमची साथ आणि आशीर्वाद मला हवे आहे. सगळ्यांना सोबत घेऊन आपण या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी मजबूत करण्याचं काम या ठिकाणी करूया, हा विश्वास या ठिकाणी देतो. भविष्य काळामध्ये या संघर्षाच्या लढाईमध्ये तुम्ही माझ्या पाठीशी भक्कमपणे उभे राहाल आणि मी देखील तुम्हाला शब्द देतो, जो निर्णय घेईल, ती दिशा घेईल, ती या तालुक्याच्या आणि सामान्य माणसाच्या विकासासाठीच राहील, हा शब्द या ठिकाणी देतो. माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोरात टाळ्या वाजल्या पाहिजे उदय भाऊंसाठी.